नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला विदर्भ स्पेशल पारंपरिक पद्धतीने कढी गोळे करून दाखवणार आहे. हे गोळे मी कोथिंबीरचे गोळे केलेले आहेत. खूप मस्त कोथिंबीर बाजारात आपल्याला मिळत आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा हे कढी गोळे नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता आपली कढी किती परफेक्ट झालेली आहे आणि गोळेसुद्धा एकदम मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी या ठिकाणी मी असा कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 9 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 3-4 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी तेल लागेल. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ, ताक आणि बेसन लागेल आपल्याला गोळ्यांसाठी आणि कढीसाठी सुद्धा. चला तर सगळ्यात आधी आता मी हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून घेणार आहे. यामधीलच मी थोडासा कोथिंबीर वाटणासाठी सुद्धा घेणार आहे. हे कढी गोळे मी 2 लोकांसाठीच करणार आहे, त्यामुळे मी साहित्यसुद्धा 2 लोकांपुरतंच घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही यामध्ये साहित्य अजून वाढवू शकता. हे बघा, या पद्धतीने मी थोडंसं पाणी घालून असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं लसणाचं. त्यानंतर आता आपण कढीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी सगळ्यात आधी ताकामध्ये बेसन भिजवून घेणार आहे. कढी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये बेसन टाकून घ्या. या ठिकाणी मी ताकामध्ये छोटे 4 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे ताकामध्ये. त्यानंतर आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करत. कढईमध्ये आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. कढीसाठी आपल्याला जास्त तेलाची आवश्यकता नसते, त्यामुळे मी 3 चमचेच तेल घातलं आहे, छोटे 3 चमचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून द्यायची आहे. जिरे मोहरी आपल्याला तेलामध्ये छान तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की कोणत्या पण पदार्थाला छान चव येते, नाहीतर त्याचा कच्चेपणा पूर्ण पदार्थामध्ये जाणवतो. हे बघा, जिरे आणि मोहरी छान तळून झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे, त्यामुळे सुद्धा कढीला खूप छान चव येते. त्यानंतर आता आपण जे वाटण तयार केलं होतं त्यामधील मी अर्ध्यापेक्षा थोडं जास्त वाटण यामध्ये टाकून घेणार आहे कढीसाठी आणि थोडंसं वाटण मी गोळे बनवण्यासाठी ठेवणार आहे यामधलंच.
आता हे सुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या वाटणाला मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कढी बनवून बघा, खूप छान टेस्टी कढी होते. कढी बनवण्याचे सुद्धा खूप प्रकार आहेत, बऱ्याच प्रकारे कढी बनवण्यात येते, पण आमच्याकडे विदर्भामध्ये अशाच पद्धतीने कढी बनवल्या जाते. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बनवून बघा. या पद्धतीने कढी गोळे, कोथिंबीरचे कढी गोळे बनवून बघा, खूप मस्त टेस्टी एकदम. एखाद्या वेळेस काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा असेल तर हे असे कढी गोळेच बनवून बघा, खूप छान तुम्हाला आवडतील या पद्धतीने बनवले तर. हे बघा, मसाला आपला मस्त फ्राय झालेला आहे, पूर्णपणे तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आपल्याला हे कढी गोळे मध्यम ते मंद आचेवरच करायचे आहेत. हे बघा, आता यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे अर्धा चमचा. हळदसुद्धा थोडीशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. हळद छान परतवून झाली की त्यामध्ये आपल्याला हे बेसन आणि ताकाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला सतत हलवत राहायचं आहे हे, नाहीतर त्यामध्ये गोळे होण्याची शक्यता असते. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी पातळ किंवा घट्ट आवडते त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. हे बघा, आपण कढी गोळे बनवत आहे त्यामुळे आपल्याला कढी थोडी पातळच ठेवायची आहे, कारण गोळे टाकल्यानंतर आपल्या कढीला लगेचच घट्टपणा यायला सुरुवात होऊन जाते. त्यामुळे आपल्याला नेहमीपेक्षा थोडी पातळ बनवायची आहे कढी. हे बघा, या पद्धतीने मी कढी थोडी पातळच ठेवलेली आहे. आता आपल्याला मंद गॅसवरतीच कढीची एक उकळी काढून घ्यायची आहे. कढीला उकळी येईपर्यंत आपण इकडे गोळ्यांची तयारी करून घेऊया, गोळे बनवून घेऊया. हे बघा, कोथिंबीरमध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा. आणि हे वाटण जे आपण ठेवलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे पूर्ण. त्यानंतर बेसन पीठ आपल्याला आवश्यकतेनुसार टाकायचं आहे. आपल्याला हे पीठ भिजवताना पाणी वापरायची आवश्यकता नाही आहे, कारण कोथिंबीरमध्येच खूप पाणी असते, त्यामुळे जेवढं कोथिंबीरमध्ये बसेल तेवढंच बेसन आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आवश्यकतेनुसार टाकून घ्या. आता याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. मला अजून थोडं पीठ पाहिजे, बेसन पीठ, त्यामुळे मी अजून थोडंसं टाकून घेणार आहे. आणि याचा आपल्याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे.
हे बघा, या पद्धतीने मस्त गोळा बनवून तयार झालेला आहे. आता या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलं. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेणार आहे. गोळे छोटे छोटे जरी बनवले तरी कढीमध्ये टाकल्यानंतर आणि शिजल्यानंतर ते मोठे होतात. आपले गोळे बनवून तयार आहेत. आपल्या तेवढ्या पिठामध्ये 11 छोटे छोटे साईजचे 11 गोळे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, या पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. चला तर आता आपण आपली कढी बघूया. कढीमध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या कढीला खूप छान रंगसुद्धा आलेला आहे आणि आता उकळी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आपल्याला कढीला पूर्णपणे उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गोळे टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, कढीला छान उकळी येत आहे. आता त्यामध्ये आपल्याला गोळे टाकून घ्यायचे आहेत. कढी उकळल्यानंतरच गोळे टाका त्यामध्ये, नाहीतर गोळे फुटण्याची शक्यता असते. हे बघा, या प्रकारे मी सगळे गोळे टाकून घेतलेले आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 5-6 मिनिट हे गोळे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि आपले गोळे शिजून तयार आहेत. तुम्ही बघू शकता गोळ्यांची साईजसुद्धा मोठी झालेली आहे. आता त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असे आपले कोथिंबीरचे कढी गोळे बनवून तयार आहेत. एकही गोळा आपला कढीमध्ये टाकल्यानंतर फुटलेला नाही आहे आणि कढीसुद्धा अगदी मस्त परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरती थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे.
खूप मस्त दिसत आहे आणि कोथिंबीरचे kadhigole आहे, त्यामुळे घरामध्ये खूप छान सुगंध येत आहे कढीचा. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली कढी बनवून तयार आहे. ही कढी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आज मी बाजरीच्या भाकरीबरोबर कढी केलेली आहे. तुम्हाला मी आता प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. हे बघा, खूप मस्त अगदी परफेक्ट असे kadhigole बनलेले आहेत. गोळ्यांचा अजिबात आकार बदललेला नाही आहे. आता यावरतीच मी आणखी थोडासा कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, आपली परफेक्ट अशी कढी गोळ्यांची डिश बनवून तयार आहे. चला तर मग या बाजरीच्या भाकरीबरोबर कोथिंबीरचे kadhigole खायला. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला विदर्भ स्पेशल कोथिंबीरचे kadhigole कसे वाटले ते. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि परिवारासोबत शेअर करा. चला तर मग आणखी भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.